बेटा, आराम से बोलो.
हाँ, क्या बोल रहे बेटा?
शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की शिवाजी एक मराठा, लाख मराठा.
जय. जय. एक मराठा, लाख मराठा.
च्या संख्येने आज उज्ज्वल महाराष्ट्र टीम आणि आमचे युवा टीम, युवा औरंगाबाद न्यूज चॅनल न्यूज चॅनल हे आज रस्त्यावर उतरले.
हम्म. हम्म.
लाखो आज आम्ही बघत आहोत. तर साहेब, आज जरांगे पाटील साहेब हे जे येणार आहे आणि शांतता मार्च आज काढणार आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम मी मीडियाचे आभार मानतो की मीडियामुळेच आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महा शांतता रॅली महाशांतता रॅली आयोजित केलेली आहे. तरी लाखोच्या संख्येनं मराठा समाज आज एकवटलेला आहे. याचे श्रेय पूर्ण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला जात आहे.